नमस्कार. एक संदेश माझ्या वाचनात आला आहे, तो तुम्हाला शेअर करावासा मला वाटतो. ऐश्वर्य म्हणजे काय, Luxury म्हणजे काय, असं त्या संदेशात होतं. महागड्या गाड्या, घरं, बंगले आणि भरपूर पैसा हे कदाचित ऐश्वर्य असू शकतं, पण आजच्या काळात खरं ऐश्वर्य कोणतं आहे? आई वडील, भावंड आणि एक कुटुंब असणं हे ऐश्वर्याचं गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरी अशी एक महत्त्वाची गोष्ट वाटते, म्हणजे त्या संदेशात आहे आणि मला ती पटली आहे, ते म्हणजे अत्यंत चांगले सद्गुणी मित्र लाभणं आणि जीवलग लाभणं, ज्यांच्या समवेत आपण मोकळेपणाने आपला संवाद करू शकतो आणि हास्य विनोद करू शकतो. याच्यासारखी चैनीची बाब कोणती? आणि तिसरं माझ्या दृष्टीने तर अत्यंत महत्त्वाचं वाटतं, ते म्हणजे आपल्या नातवंडांसोबत नाचणं, बागडणं, खेळणं आणि मनसोक्त जगणं हे आनंदी विलासी जीवन. नमस्कार.